MaharashtraLokNews channel.
जालन्यातील भोकरदनमधून नांजा गावात अवैध गर्भलिंग निदानाचा गोरखधंदा उघड, दोन आरोपी अटक, आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांची संयुक्त कारवाई. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातल्या नांजा गावात अवैध गर्भलिंग निदान करणारे रॅकेट उघडकीस आलंय. आरोग्य विभाग आणि जालना पोलिसांनी एकत्रित केलेल्या कारवाईत हा अवैध आणि बेकायदेशीर धंदा उघडकीस आला. जालन्यातील लांजा गावातील पत्र्याच्या शेडमध्ये गुप्तपणे गर्भलिंग तपास केला जात असल्याचे समोर आले. त्यावरून या पथकाने अचानक छापा टाकत केशव गावंडे आणि सतीश सोनवणे या दोन आरोपींना अटक केलं. यातील एक आरोपी पॅथॉलॉजिस्ट असल्याचे तपासात समोर आले असून यातील दुसऱ्या आरोपीवर यापूर्वी देखील अशाच प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान संयुक्त पथकाने केलेल्या कारवाईमध्ये पेनाच्या आकाराचे गर्भलिंग निदान करणारे सूक्ष्म सूक्ष्म उपकरण जप्त करण्यात आले असून हे मशीन मोबाईल ॲपशी जोडून गर्भलिंग तपास केला जात असल्याचं समोर आलंय. स्थानिक पातळीवर हा गोरखधंदा सुरू असताना त्या ठिकाणी तीन पुरुष आणि तीन महिलाही आढळून आल्या. या प्रकरणी दोन मुख्य आरोपीसह इतर सहा महिला आणि पुरुष यावर देखील भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.